नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीत अत्यंत दुःखद घटना समोर आलेली असून सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक तसेच निर्माता यांची अचानक एक्झिट झालेली आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध दिग्दर्शक, गीतकार, संगीतकार, निर्माते sawan kumar यांचं मुंबईत दुर्दैवी निधन झालं. sawan kumar हे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होते. sawan kumar tak यांनी चार दशकं हिंदी चित्रपटसृष्टीत काम केले. अभिनेत्री मीना कुमारी ते अभिनेते सलमान खान यांसारख्या लोकप्रिय स्टार्ससोबत त्यांनी काम केले. नैनिहाल हा त्यांचा चित्रपट निर्माता म्हणून पहिला चित्रपट होता. ज्येष्ठ अभिनेत्री मीना कुमारी यांच्यासोबत त्यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. गोमती के किनारे हा चित्रपट एकोणीसशे बहात्तर साली प्रदर्शित झाला. हा चित्रपट त्यावेळी सुपर डुपर हिट ठरला होता. दिग्दर्शक sawan kumar यांनी जितेंद्र, राजेश खन्ना, श्रीदेवी, जयाप्रदा यासारख्या कलाकारांसोबत काम केले. त्यांनी सनम बेवफा, सौतन यासारख्या चित्रपटाची निर्मिती केली. तसेच sawan kumar यांची स्त्रीप्रधान चित्रपटात जास्त निर्मिती केली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ कलाकार sawan kumar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.